ठाणे जिल्ह्यातील बांधकाम विभागातील ठेकेदार संपावर गेले असून त्यांनी आज बांधकाम विभागाच्या कार्यालयाबाहेर मोठ्या प्रमाणावर निदर्शनं केली. तर शहरात हजारो कोटींचा निधी द्यायला निधी उपलब्ध आहे, परंतु आमच्या ठेकेदारांचं बिल द्यायला प्रशासनाकडे निधी उपलब्ध नसल्याचा आरोप यावेळेला ठेकेदारांनी केला. तसंच लाडक्या बहिणीच्या खात्यात सरकार पैसे देते, परंतु आमच्यासारख्या लाडक्या बहिणींचा देखील सरकारनं विचार करायला हवा, असं यावेळेला ठेकेदार म्हणाले. ऐन गणेशोत्सवाच्या वेळीच आमचं बिल थांबल्यानं आम्ही सण साजरे कसे करायचे, अशी खंत यावेळेला ठेकेदारांनी व्यक्त केली.
आम्ही ठाण्याचे सर्व ठेकेदार आहोत आणि गेले दोन वर्षे आम्हाला एकदम अत्यल्प निधी येतो की पाच आणि सहा कोटी निधी येतो आणि प्रत्येक ठेकेदाराच्या वाट्याला पाच ते सहा लाख येतात. गेले दोन वर्ष आम्ही पाठपुरावा करतोय, आंदोलन करतोय, पण आम्हाला निधी म्हणावा तसा येत नाहीये. आणि आमची जास्त मागणी नाहीच आहे, शंभर दीडशे कोटीची प्रलंबित बिलं आहेत आमची, ती देण्यात यावी एवढंच आमचं मागणं आहे. पण त्याच्यापेक्षा ती न देता विकासाच्या नावाखाली पाचशेची हजार कोटीची अशी टेंडर काढली जातात जे मोठमोठे ठेकेदार आहेत आणि ती त्या मोठमोठ्या ठेकेदारांनाच मिळतात. आम्ही जे ठेकेदाराचं आंदोलन करतोय ते एकदम छोटे ठेकेदार आहोत. आमचं एवढंच म्हणणं आहे की आमची प्रलंबित देयके आहेत ती तुम्ही आम्हाला द्यावी. तुम्ही लाडकी बहीणसारखी योजना काढली त्याच्यासाठी तुम्ही पैसे फिरवताय, पण लोकांची दोन दोन वर्षापासून प्रलंबित देयके आहेत तर ती योजना पण तुम्ही राबवा. पण आमचं असं म्हणणं आहे की आमचे जे पैसे आहेत ते तुम्ही द्या, नंतर तुम्हाला किती योजना राबवायच्या आहेत, नवीन काही टेंडर काढायचे, सगळं काही काढा, नाहीतर आम्हाला आत्महत्या करण्या वाचून दुसरा पर्याय आमच्याकडे राहिलेला नाही. कारण दोन वर्ष पाठपुरावा करतोय, मुख्यमंत्री आमचे आहेत, पीडब्ल्यूडी मिनिस्टर आमचे आहेत, तरी आमच्या मागण्या पूर्ण होत नाहीत. मग आम्हाला दुसरा पर्याय उरलेला नाही आत्महत्या करण्यापासून. आजपासून आम्ही काम बंद आंदोलन करतोय. जोपर्यंत आमचा निधी आम्हाला येत नाही तोपर्यंत काम बंद आंदोलन राहणार आहे. आम्ही निविदा प्रक्रियेमध्ये पण भाग घेणार नाही आणि दुसरा कोणालाही घ्यायला देणार नाही आहोत. आणि हे आज आम्ही सगळे ठेकेदार मिळून आम्ही आज हे ठरवलेलं आहे.